नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज पेनूर येथे माननीय श्री रामदासभाई चौरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य लोकनेते केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान आयोजित केले आहे. तर मंडळी, आजच्या लोकनेते केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बोतकर यांचा नाग्या देखील आला होता. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बोतकर यांचा नाग्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व नाग्याचा सेमीला पराभव नेमका कशामुळे झाला ते. तर मंडळी, आजच्या लोकनेते केसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याची गाडी ही सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1मधून लागली होती. मंडळी, या सेमी क्रमांक 1मध्ये MM नानांचा राजा व पक्षाची गाडी देखील लागली होती. त्यामुळे या सेमी क्रमांक 1मध्ये लढत होणार यात काही शंकाच नव्हती. मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या सेमीला पाहण्यासाठी खालती गेला. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याची सुट्टी खूप सुंदररीत्या झाली. मंडळी, या सेमी क्रमांक 1मध्ये काटाखीर लढत चालू होती. कोण कोणाला कमी नव्हते. सर्वच गाड्या टॉपच्या स्पीडने पळत होत्या. मात्र कालांतराने विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याची गाडी पब्लिकच्या गाडीने लागली होती. त्यामुळे आज नाग्याच्या गाडीला पाहिजे तसा स्पीड लागला नाही आणि त्यामुळेच थोडक्यासाठी विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याची या सेमीला हार झाली आहे. तर मंडळी, काही हरकत नाही, कारण नक्कीच येत्या मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या कमबॅक करेल यात काही शंकाच नाही. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.